सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका,
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी श्रद्धा खाडे. नमस्कार. पुरंदरात महाविकास आघाडीची बैठक व पत्रकार परिषद. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विकास आघाडी पुरंदरतर्फे बैठक व पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. मागील लोकसभा व विधानसभा निवडणुकींचा आढावा घेत स्थानिक स्तरावरील नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच विविध गावांच्या निवडणुकींचा विचार करून महाविकास आघाडीने एकत्रितपणे निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुढील धोरण निश्चित करण्यात येईल, अशी माहिती पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र गटाचे सरचिटणीस विजय कोलते यांनी दिली. पुरंदर उभाटा पक्षाचे अध्यक्ष अभिजीत जगताप यांनी सासवडमधील मतदारसंख्या बोगस मतदानाचा अभ्यास करून त्यावरील योग्य उपाययोजना केली जाईल, असे स्पष्ट केले. पुरंदर काँग्रेस पक्षाध्यक्ष प्रदीप अण्णा पोमण म्हणाले की, काँग्रेसमध्ये काही स्थित्यंतर झाली असली तरी पक्षावर विश्वास ठेवणारा वर्ग आजही काँग्रेससोबत आहे. पक्ष बांधणी व संघटन वाढीसाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. आप आम आदमी पक्षाचे पुरंदर अध्यक्ष दत्तात्रय कड यांनी सांगितले की, प्रत्येक निवडणुका महाविकास आघाडीच्या दृष्टिकोनातून लढवल्या जातील आणि आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक रिंगणात उतरू. उपस्थित मान्यवर. पत्रकार परिषदेत विजय कोलते, अभिजीत जगताप, प्रदीप अण्णा पोमन, उल्हास शेवाळे, दत्तात्रय कड, राजेश अण्णा चव्हाण, बाबूसाहेब माहूरकर, बंडूकाका जगताप, राहुल गिरमे, गौरीताई कुंजीर, शमाकांत अण्णा भिंताडे, चेतन महाजन, बळवंतराव गरुड, गौरव कोलते, साहेबराव फडतरे, सविता बरकडे, राजेंद्र बरकडे, राजेंद्र जगताप, हरिदास खेसे, रामदास जगताप, नारायण भिंताडे, श्रीराज शिकलकर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र गट, शिवसेना, काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रस्तावना विजय कोलते यांनी केली. तसेच आभार प्रदर्शन बंडूकाका जगताप यांनी मानले. धन्यवाद.
मध्ये आपण ज्यांना मदत केली ते आज आपल्याबरोबर नाहीत, विशेषतः संजयराव जगताप त्यांच्या सोयीने ते गेले, परंतु त्यांचं नेतृत्व करणारे सगळे लोक तळागाळातले इंदिराजी गांधींच्यावर, सोनियावर, राहुल गांधींच्यावर प्रेम करणारे हे लोक जागेवर आहेत. काँग्रेसचा जो बेस आहे साधारणतः अण्णा सांगतील, अल्पसंख्याक लोक मोठ्या प्रमाणात आपल्याबरोबर आहेत. पण आम्ही तुम्हाला एक विश्वास देतोय की उद्याच्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये याच्यात लाडक्या बहिणीचा काही संदर्भ नाही, याच्यात वीज बिल माफ करण्याचा काही संबंध नाही, याच्यात तुम्ही किती पैसे वाटले आणि काय काय कामं केली याचा काही संदर्भ नाही. यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्था या पंचायत राज्याची संकल्पना याच्यासाठी मांडली की स्थानिक पातळीचे प्रश्न, स्थानिक कार्यकर्ता आणि त्याला स्थानिक पाठिंबा निवडून येण्यासाठी या मुद्द्यावर उद्याच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळं लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या मध्ये आणि ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या निवडणुकीत फरक करून त्या निवडणुका लढवायच्या आहेत. आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं नवीन कार्यकर्ते देऊन चांगल्या प्रतिमेचे, समाजामध्ये प्रस्थ असणारे, समाजाचा पाठिंबा असणारे आणि आमच्यात कुठेही मतभेद न होऊ देता, कारण आता तुमच्या सगळ्या जागा रिकाम्या आहेत. पूर्वी असं होतं की प्रत्येक जागेवर कोणतरी थांबलेलं होतं, त्याला बाजूला कसं करायचं. आम्हाला हे भाग्य समजतो आम्ही, त्याचा आम्ही फायदा घेतो की सगळ्या जागा पंचायत समिती, मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, नगरपालिका, नगर परिषदा या जिल्ह्यामध्ये मी महापालिका सोडून अण्णा भविष्यामध्ये पाचशे जागांच्यावर आपल्याला उमेदवार द्यायचे आहेत. त्यामुळं ती तयारी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही करत आहोत. मला आपल्याला विनंती करायची, तुम्ही माध्यमावर प्रचंड प्रेम आहे समाजाचं, खात्रीपूर्वक आमचे हे निवेदन वर्तमानपत्रातून आणि माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवावं ही आमची विनंती. धन्यवाद. अण्णा बोला. आता अण्णा बोला.
प्रश्न प्रश्न
तुम्हाला काय?
जनाधार जनाधार काँग्रेस असणारे लोक किती
जस्ट आता माझ्या माहितीप्रमाणे एक तीन एक आठवडे किंवा एक महिनाभर झाला असेल की राजकीय स्थित्यंतर या तालुक्यात झालं. आणि तसं पाहिलं तर हे म्हणण्यासारख्या गोष्टी असतात, कोण गेलं काय नुकसान झालं नाही असं फक्त आपल्यालाच बरं वाटेल असं त्यासाठी म्हणत असतो. पण कुठल्याही गोष्टीचं वास्तव हे स्वीकारलं पाहिजे. एक कार्यकर्ता गेला तरी त्या पक्षाचं नुकसान होतं असं कारणे कार्यकर्ता मी मानणारा आहे. त्यामुळं पक्षाची किती पडझड झाली, आता तुम्ही काय परिस्थितीत आहात, हा कुठल्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं आम्हालाही ब्लो आहे. आणि त्या दृष्टीनं आम्हालाही फिरावं लागेल. काही कार्यकर्ते आम्हाला सांगतायत आम्ही बरोबर आहोत पक्षाच्या, परंतु प्रत्यक्ष आज परिस्थिती बदललेली आहे हे वास्तव प्रत्येक पक्षाने स्वीकारलं पाहिजे. काय की एखादा कार्यकर्ता गेल्यानंतर मगाशी सांगितलं की पक्षाचं नुकसान होतच, परंतु एखादी व्यक्ती गेल्यानंतर मी तुमच्याबरोबर आहे, या पक्षाबरोबर आहे, कारण सध्याचं राजकारण हे व्यक्ती केंद्रित झालेलं आहे. मोदी काढल्यानंतर काय लोकांना जाणीव होईल, त्याच पद्धतीनं आपल्याही आमच्या पक्षामध्ये कोण गेल्यानंतर ती जाणीव आम्हालाही झालेली आहे. अनेक ठिकाणी अडचणी हे येत राहतात, परंतु याचा अर्थ असा नाही आहे की पक्ष संपतो अशातला भाग नाही. विशेषतः काँग्रेसच्या बाबतीत मी बोलेल, काँग्रेस अनेक वेळा दुभंगली, तिभंगली, चौभंगली सुद्धा, परंतु याचा अर्थ पक्ष संपला का? नाही संपला. त्या पद्धतीनं अजूनही आमच्याची लोक येतात, फोन करतात, कधी कधी भेटतात आणि एक नैतिक पाठिंबा आम्हाला देतात की आम्ही बरोबर आहोत. शेवटी आम्हालाही धडपड करावं लागेल, धडपड करू. कारण कशाच्या जीवावर म्हणतो की कार्यकर्त्यांच्या जीवावर म्हणतो की जे कार्यकर्ते काही आहेत त्यांनी जो विश्वास दिलाय, त्यांनी जी उर्मी दिली आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही परत एकदा उभे राहू. आणि काँग्रेसला जे जो झटका बसलेला आहे त्यांच्या माध्यमातून मी तो विश्वास तुम्हाला देऊ शकतो. म्हणून मला याच्या व्यतिरिक्त कुणाचं नाव न घेता किंवा याही पत्रकारांना मला हे सांगायचं आहे, कुणाबद्दल मला आकस निश्चित नाही, कारण व्यक्ती संदर्भात मी कधी बोलत नाही. मला धोरणात्मक बोलणं, पक्षाचं धोरण काय, कशा पद्धतीनं पुढे जायला पाहिजे, ही भूमिका माझी आहे. त्यामुळे भविष्यात मी कधी बोलणार नाही की हे असे होते ते तसे होते. कुठल्याही इथून मागच्या काळामध्ये माझं जर रेकॉर्ड पाहिलं तर मी कधीही कुणाच्या बाबतीत वैयक्तिक टीका आणि कधीच करणार नाही, करणार नाही. धन्यवाद.
सासवड नगरपालिकेला बावीस जागा झाल्या, तर त्यापैकी तुमचा काय फॉर्म्युला ठरलाय सासवड आणि जेजुरी नगर परिषदे बाबतीत कोण किती जागा लढवणार?
अजून काहीच नाही ठरलेलं.
ही तर आमची पहिली मिटिंग आहे.
ही पहिली महाविकास आघाडीची पहिली मिटिंग आहे.
आता प- याच्यामध्ये काही
हा, शेवाळे साहेब काय विचारा?
आता ह्याच्यातलं तुमच्या प्रश्नाचं पहिलं उत्तर देतो. याच्यामध्ये काय अजून आरक्षण पडणार आहे. एखाद्या प्रभागामध्ये समजा आमचं प्राबल्य चांगलं आहे, परंतु त्या आरक्षणाची जागा जर आमच्याकडे नसेल तर आम्हाला नक्कीच आमचे जे समन्वयक पक्ष आहेत तर त्यांच्या पक्षाला त्या ठिकाणी ता- आमची ताकद देऊन आमचा उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार त्यात भूलभुलया करायचं कामकाज आहे. खरी जी ताकद आहे ती आता या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसेल. ज्या पक्षाचा नगराध्यक्ष असेल, महापौर असेल, तो ते शहर किंवा ती नगरपालिका त्या पक्षाची, हे इतपत मी मानणारा सच्चा कार्य. उदाहरण तुम्हाला आता त्याची खात्री करायची असेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसून येणार आहे.
आज तुमची बैठक होती, तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नाही.
नाही, ते सांगायचं राहिलं, मी झेंडे पाटील साहेबांची थोरली बहीण वारली, मगाशी सांगितलं तुम्ही नंतर आले. त्यामुळे आप्पा आणि झेंडे पाटील त्या मैतीला गेलेले, आमच्या सगळ्यांच्या परवानगीने मी पाठवले त्यांना आणि आम्ही थांबलेलो आहोत. प्रातिनिधिक स्वरूपात तिन्ही पक्षाचे लोक आहेत. ॲडिशनल उलट आपचे आपचे दत्ताकड आलेले आहेत, त्यांचा निर्णय अजून राज्य पातळीवर होतोय. त्यांच्या भावना अशा आहेत की तो होईल आणि आपण बरोबर राहू असा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे तिन्ही पक्षाचे प्रातिनिधिक स्वरूपात ज्या मला अभिप्रेत होते ते लोक आलेले आहेत. कुणाला काय विचारायचे? अमृत
सासवड नगर परिषदेची निवडणूक आता होणार आहे थोड्या दिवसामध्ये, म्हणजे बऱ्यापैकी वार्ड रचना होती, तर काय वार्डामध्ये तुमचे काय हरकती आहेत किंवा कशा आहेत किंवा नाही?
खरं तर गेल्या बारा तेरा वर्षापासून वार्ड रचनेच्या संदर्भात आदरणीय कलेक्टर साहेबांच्या इथे गेल्या सात आठ वर्षापूर्वी बैठक झाली होती. बऱ्यापैकी वार्ड रचना जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ह्या जुन्याच बऱ्यापैकी त्याच्या भौगोलिक रचना आणि जे निवडणूक आयोगाचे निकषाप्रमाणे जे काही झिगझॅग पद्धतीने करायचे ते बऱ्यापैकी त्याच वार्ड रचना तशाच आहेत. काहीतरी कर्मचारी म्हणून आलेला असतो आणि असे मतदार अशी जी लोक आहेत ती मतदार यादीमध्ये घुसवली जातात आणि ती मतदार यादीमध्ये घुसवल्यानंतर त्यांचा जो पत्ता जो संक्षिप्त स्वरूपात टाकला जातो, झोपडी झोपडी हा काही पत्ता होऊ शकत नाही. ह्या मतदार यादीतल्या गोष्टी मी निदर्शनास आणलेल्या आहेत. त्याच वेळेस जे मयत लोक होते त्यांचे जे काही विषय होते ते मृत्यूचे दाखले मी तिथनं घेऊन त्या मतदारांची देखील नोंद ताज्या मतदार यादीमध्ये होती. असे बरेचसे मुद्दे त्या त्या अनुषंगाने त्या ते मुद्दे त्या त्यावेळेस तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील आणि बऱ्याच वर्षापासून हे मुद्दे उपस्थित करतोय. ह्यावेळी देखील आम्ही ते उपस्थित करायचा प्रयत्न केला, परंतु आज अशी परिस्थिती, आज त्या गोष्टी पूर्णपणे संपलेल्या आहेत. किंबहुना काही ठराविक गोष्टी ठराविक दिवस आहेत त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे, परंतु या सगळ्या गोष्टी मागे टाकून आता आपल्याला निवडणुकी निवडणुकांना ताकदीने सामोरं जावं लागतंय आणि निश्चितपणे त्या ताकदीने आम्ही त्या पद्धतीने सामोरं जाऊ. गेल्या दहा वीस वर्षाचा आमचा अनुभव त्या याद्यांच्या बाबतीत निश्चितपणे पाठीशी आहे आणि गाठीशी आहे. तर त्या सगळ्यावर मात करून महाविकास आघाडी म्हणून येणाऱ्या निवडणुकांना आम्ही नगरपालिका असो अथवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, त्याला निश्चितपणे आम्ही ताकदीने सामोरं.
किती टक्के बोगस मतदान आहे सासवडमध्ये?
मतदार
बोगस मतदान म्हणण्यापेक्षा अशी फिक्स स्पेसिफिक म्हणजे टक्केवारी नाही, पण प्रत्येक वॉर्डात अशी जी काही पेरलेली लोक, मग तो कुठलाही प्रस्थापित असो, मी एका ठराविक प्रस्थापिताचं नाव घेत नाही, परंतु त्या त्यावेळेस ज्याच्या हाती सत्ता त्या त्या ठिकाणच्या प्रस्थापितांनी त्या त्या गोष्टी ज्या केलेल्या असतात त्याचा उहापोह मी आपल्यासमोर केलेला आहे. साधारण एकेका यादीमध्ये दीडशे दोनशे वॉर्डामध्ये ही रचना एका वॉर्डात जवळपास बावीस वॉर्ड आहेत, दीड दोनशे लोकांची ही व्यवस्था त्या त्या प्रस्थापितांनी केलेली असती.
एका वार्डात
त्याच्यावर मात कसं करायचं हे निश्चितपणे तुमचं आमचं काम आहे. स्थानिक कार्यकर्ता, पदाधिकारी, बूथ लेवलचा जो बूथ प्रमुख असेल त्यांनी डोळ्यात तेल घालून काम करणं निश्चितपणे या गोष्टीला आळा बसेल. बूथ लेवलचा काम करणारा पदाधिकारी हा अतिशय सजग हवा आणि किती मोठा प्रस्थापित असेल तर त्याच्यावर बोट करायचं धारिष्ट्य त्याच्याकडे असावं, एवढं त्या निमित्ताने सांगतो. हे धारिष्ट्य त्याच्याकडे असेल तर हा मुद्दा निश्चितपणे गौण ठरतो.
खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीमध्ये शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा ऐतिहासिक वारसा जोपासला जातो. दोन हजार एकोणीस पासून ही महाविकास आघाडी स्थापन झाल्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीचं कामकाज करणारी नेते मंडळी, माणसं या पक्षामध्ये राहिलेली आहेत आणि जे गेले ते आपल्या सोयी सोयीनुसार गेलेले आहेत.
प्रसंगी बोललो
त्यामुळं मतदार राजा आणि महाविकास आघाडीचे जे राहिलेले नेते मंडळी प्रामाणिकपणे यापुढे काम करतील. निश्चित नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, यामध्ये पोटतिडकीने काम करणारी ही पक्ष संघटना, नेते मंडळी निश्चित आपल्याला विजयाच्या दिशेने वाटचाल करतील, यामध्ये आमची तीळ मात्र शंका नाही.
बोला
त्याचबरोबर सासवड शहराबाबत बोलायचं झालं, सासवड शहरामध्ये एकतीस हजार आठशे एकवीस मतदान आहे आणि त्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मतदान आमच्या महाविकास आघाडीला मानणारं मतदान आहे. यापूर्वीच्या निकालावरून किंवा यापूर्वीच्या मतदानावरून मी हे तुम्हाला घोषित करतो आणि या ठिकाणी आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिला. प्रथमतः मी पत्रकार मीडिया बंधू यांचं मी जाहीर आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी आमच्या महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी आणि कार्यकर्ते, पदाधिकारी, विशेषतः आमचे उल्हासराव पुण्यावरून आलेले आहेत, म्हणजे जिल्ह्याचे संघटन करणारं नेतृत्व या ठिकाणी उपलब्ध आहे.
विशेषतः उल्हासराव पुण्याहून आले जिल्ह्यात.
आमचे विजयदादा आहेत, आमचे पोमन साहेब आहेत, सर्वच नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेसाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुनश्च एकदा जाहीर आभार व्यक्त करतो आणि ही पत्रकार परिषद या ठिकाणी समाप्त झाली अशी जाहीर करतो. धन्यवाद. जय.